नमस्कार बालमित्रांनो, रामायणातील अनेक मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेतच, पण एक छोटीशी मनाला भिडणारी गोष्ट आहे एका लहान खारुताईची. चला तर मग ऐकूया आजची प्रेरणादायी गोष्ट, जी आहे श्रीराम आणि खारुताईची. जेव्हा रावणाने सीतामातेला लंकेत नेलं तेव्हा श्रीरामांनी समुद्र पार करून जाण्यासाठी सेतू बांधण्याचा निर्णय घेतला. वानरसेना, असुर, पशु, पक्षी सगळे जीवजंतू मिळून मदत करत होते. कोणी मोठे मोठे दगड आणत होते तर कोणी त्याची मांडणी करत होते. तेवढ्यात श्रीरामांची नजर एका छोट्याशा खारुताईकडे गेली. तिचं शरीर छोटं पण मन मोठं. ती आपल्या लहान तोंडात छोटे छोटे दगड उचलत होती आणि वानरांच्या मोठ्या मोठ्या दगडांसोबत जाऊन ठेवत होती. तेवढ्यात एक वानर तिच्याकडे बघत म्हणाला, अगं खारुताई, तुझ्या एवढ्याशा दगडांनी काय पूल तयार होणार? असं करून फक्त तू आमच्या पायाखालीच येशील. आणि तो हसू लागला. त्याचं ते हसू पाहून इतर प्राणीसुद्धा हसायला लागले. खारुताईचं मन तुटलं. ती थरथरली आणि रडत रडत श्रीरामांकडे धावत गेली. खारुताईने सगळा प्रसंग श्रीरामांना सांगितला. श्रीरामांनी सर्वांना जमा केला आणि म्हणाले, एवढं लक्षात ठेवा, योगदान मोठं की छोटं हे महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं असतं त्यामागची भावना आणि समर्पण. रामांनी खारुताईने ठेवलेल्या लहान दगडांकडे इशारा केला. ते दगड मोठ्या दगडांना अडकवून आधार देत होते. तिच्या श्रमांशिवाय सेतू मजबूत उभा राहू शकला नसता. खारुताईच्या निष्ठेमुळे श्रीराम इतके भावूक झाले की तिने केलेल्या प्रयत्नांचा सन्मान म्हणून रामांनी प्रेमाने तिच्या पाठीवर हात फिरवला आणि त्या दिवशी खारुताईच्या पाठीवर तीन रेषा उमटल्या. आजही खारुताईच्या पाठीवरील त्या तीन रेषा श्रीरामांच्या कृपेची खूण मानल्या जातात. मुलांनो, या छोट्याशा कथेचा अर्थ खूप मोठा आहे. आपली मेहनत, आपलं सातत्य आणि आपली भावना हीच आपली खरी शक्ती आहे. काम लहान असो की मोठं, मनापासून केलेलं प्रत्येक काम कधीच वाया जात नाही. अशा सुंदर आणि प्रेरणादायी गोष्टी मी तुमची खारुताई पुढेही सांगत राहीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.